आता आपण धनलक्ष्मी कुंचम सेवा करत आहोत, ती मी तुम्हाला पुढे दाखवते. अशा पद्धतीने आपला कुंचम आहे. कोण कोण लाईव्हला आलेला आहे? ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. आपण ह्या कवड्या घेतलेल्या आहे, पाच कवड्या घेतल्या आहे.
ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम. ह्या पिवळ्या कवड्या आहेत. आपल्याला दर शुक्रवारी ही सेवा करायची असते. हे पंचरत्न आहे. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. आज वसुबारस आहे. वसुबारसाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. जो कोणी लाईव्हला आहे त्यांना सगळ्यांना. ही सेवा आपल्याला आता पाच दिवस रोज करायची आहे. या ठिकाणी हा गुंज आहे. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. आपल्याकडे ज्या गोष्टी अवेलेबल आहेत त्या आपल्याला यात अर्पण करायच्या आहेत.
लाईव्ह करते.
हम्म. बाळा, तो मोबाईल घे ना मी तू.
मम्मी, लक्ष्मी काहीतरी केलं वाटतं. स्क्रीन पुरी गेली, स्क्रीन पुरी गेली बघ. हे बघ.
हम्म.
हा, हे बघ, इथं स्क्रीनला काय झालं बघ. हे बघ, खाली बघ. हे बघ, मम्मीने केलेलं आहे.
ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी च विद्महे. ही सेवा करताना आपल्याला लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, तसेच आपण श्रीसुक्तम, पुरुषसुक्तम यांचे पठण देखील करू शकतो. अतिशय साधी आणि प्रभावी अशी महालक्ष्मीची सेवा आहे. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्.
कुंचम इथं आपला भरून झालेला आहे. आज शुक्रवार आहे आणि दिवाळीचा पहिला दिवस आहे. तुम्ही नक्की सगळ्यांनी कुंचम भरा.
मोबाईलला काय केलं मी ताईशू?
हा?
मोबाईलला काय केलं?
नाही, आम्ही बेडवरून उतरत होतो, बेड थोडा बेडवरून उतरत होतो, पॅडवरून स्लिप होऊन गेलो.
मोबाईलचे बारा वाजून गेले.
कोण नववा
माझं नाही तुझा. कोण हात लावायला लागलं? कोण हात लावायला?
कुठून पडला?
बेड बेडवरून.
चालू.
हे ते बिनडोकच आहे.
चालू आहे.
जा तिकडे जा.
चालू आता.
नाही नाही पूर्ण गेला ना मोबाईल.
हा काय वाईट झाला पूर्ण.
कसं काय फायदा?
आता आपल्याला सेवा करायच्या आहेत. नित्यसेवामध्ये सगळ्या सेवा आणि मंत्र दिलेले आहेत.